आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
जनता हायस्कूल शिंदखेडा येथील विद्यार्थिनीचे विभाग स्तरावर निवड. Dhule जिल्ह्यात प्रथम. क्रीडा व युवक कल्याण सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय Dhule यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित Dhule जिल्हास्तरीय शासकीय क्रीडा स्पर्धा आज दिनांक सहा ऑक्टोबर सोमवार रोजी जिल्हा क्रीडा संकुल Dhule इथं संपन्न झाली असून सदर जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धेत शिंदखेडा तालुक्यातील जनता हायस्कूल कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय शिंदखेडा येथील विद्यार्थिनी सुवर्णा भिल हिनं सतरा वर्ष वयोगटातील मुलींच्या गटात गोळाफेक या मैदानी स्पर्धेत Dhule जिल्ह्यातून प्रथम क्रमांक पटकवत Nashik विभागस्तरीय मैदानी स्पर्धेसाठी आपलं स्थान निश्चित केलंय. सदर मैदानी स्पर्धेतील विद्यार्थिनीला क्रीडा शिक्षिका एन जे देसले व उपशिक्षक जतीन बोरसे यांचं मार्गदर्शन लाभले होते. या प्रसंगी सदर विद्यार्थ्यांचा व मार्गदर्शक शिक्षकांचा सत्कार स्पर्धेच्या ठिकाणी करण्यात आला. सदर मैदानी स्पर्धेतील यश प्राप्त विद्यार्थिनींना उल्लेखनीय कामगिरी व Dhule जिल्ह्यात जनता हायस्कूल तसेच शिंदखेडा तालुक्याचे सलग दुसऱ्यांदा गोळाफेक स्पर्धेत बाजी मारल्यानं विद्यार्थिनीचे व मार्गदर्शक शिक्षकांचे संस्थेचे अध्यक्ष मनोहर गोरख पाटील तसेच उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार व संस्थेचे सर्व ज्येष्ठ संचालक मंडळ व सदस्य तसेच प्राचार्य एस एस पाटील, पर्यवेक्षक बी जे पाटील, ज्येष्ठ शिक्षक S K Jadhav, D H Sonawane, S A Patil व वरिष्ठ लिपिक किशोर पाटील तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी अभिनंदन व कौतुक करत पुढील विभागस्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. संपादक भूषण पवार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.